हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फ्रीज बघू शकता कसं झालेलं आहे. फक्त 22 दिवसांची सुट्टी होती, 22 दिवसामध्ये घर असं झालेलं आहे. तरीसुद्धा मागच्या वेळेसच्या मानाने खूप बरं आहे, म्हणजे जवळजवळ घर 90% ओके आहे. नाहीतर मागच्या वेळेस मला एवढा त्रास झाला होता की ह्यावेळेस यायच्या आधीच मला या रूमच्या साफसफाईचं टेन्शन होतं, पण त्या मानाने काही एवढी रूम घाण किंवा खराब झाली नव्हती. सगळ्यात मेन म्हणजे इथं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळं धुरळा, धूळ, माती ह्या गोष्टींचा विषयच नाही. त्याच्यामुळं घरातही एवढी काही धूळ आली नाही. आल्यानंतर काय नाही, मैत्रिणीने मस्त जेवण बनवलं होतं, फक्त बेड साफ केला, घर झाडून घेतलं, श्रीला झोपवलं आणि झोपून गेलो, कारण खूप दमल्यागत झालं होतं. प्रवास म्हणलं ना की तिथं काही काम नसतं, ट्रेनमध्ये तर काहीच काम नाही, पण नुसतं बसून बसून खूप दमल्यागत होतं. त्यामध्ये श्रीने पण भरपूर त्रास दिला, त्याच्यामुळं काय आलो आणि झोपलो. मग म्हटलं दुसऱ्या दिवशी काय आहे ती तयारी करावी. तर आल्या आल्या फ्रीज चालू करून ठेवलेला, आणि कारण मी दूध घेऊन आले होते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला श्रीसाठी दुधाचा काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून, त्याच्यामुळं मग फ्रीज चालू करून ठेवलेला. त्यानंतर मग मी फ्रीजची सगळी भांडी घासून घेतली, तोपर्यंत यांनी एकदम व्यवस्थित फ्रीज क्लीन केला. श्रीला सायकलवर बसवलेलं, जेणेकरून तो खेळेल सायकलवर, आणि मग त्यांनी फ्रीज साफ करून घेतला, कारण मला एकटीला हे न उरकणारं होतं आणि न होणार होतं. आणि मी आजारी असल्यामुळं थोड्याफार प्रमाणात मला काय ते म्हणजे तेवढा माझा स्टॅमिना पण नव्हता करायचा. मी म्हटलं ना यावेळेस काहीच एवढं खराब नव्हतं झालं, त्याच्यामुळं फक्त जे भरण्या होत्या किंवा जे डबे होते ते माझे ते पुसून घेतले. कसं होतं, माझं ज्या डब्यातलं सामान संपलं तो डबा मग मी दुसरं सामान ठेवायच्या किंवा ओतायच्या आतमध्ये ते स्वच्छ घासून घेते, जेणेकरून पुन्हा धूळ हे जास्त होऊ नये. त्याच्यामुळे माझ्या भरण्या काही एवढ्या खराब झाल्या नव्हत्या. बऱ्याच भरण्या होत्या. मागच्या जायच्या आधी मी मेलामध्ये जाऊन आलती, जो की इथे बंगालमध्ये मेला लागलेला, तिथून मग मी त्या घेऊन आलते. त्यामुळे आता मला भरण्यांची काही कमी नाही, माझं सामान एकदम व्यवस्थित बसेल. पहिलं कसं व्हायचं, एकामध्ये सगळं सामान ठेवायला लागायचं, जेणेकरून म्हणजे कसं व्हायचं, एकामध्ये सामान ठेवायला लागायचं, कारण भरण्या नव्हत्या आणि मग कुठं पाखरू वगैरे जायचे, मग ते पुन्हा मग वेस्टमध्ये जायचं. सो मग काय मी 3-4 भरण्या आणल्या असतील.
चला
आता हे तर व्यवस्थित क्लीन झालं. त्यानंतर मग जे काही मी काल येताना सामान आणलेलं ते म्हणजे तांदळाचं पीठ वगैरे, कारण आता चतुर्थी येणार आहे, अनंत चतुर्दशी. सो मला उकडीचे मोदक वगैरे बनवायचे आहेत आणि कधीतरी तांदळाची भाकरीसुद्धा खायला छान वाटते. मग मी तांदळाचं 2 किलो पीठ आणलं होतं, ते एका भरणीत बसलं. त्यानंतर ज्या माझ्या गोष्टी होत्या, रवा वगैरे, म्हणजे भरण्यांमधलं सामान बराच खाली झालं होतं. मी पूर्णपणे घर रिकामं करून कधीच जात नाही, म्हणजे सगळं सामान खाली करून ज्या गोष्टी राहणाऱ्या आहेत ते सामान तसंच ठेवते. कसं परत आल्यानंतर मग सामान आणायचं की काय करायचं, खूप त्रास होतो. त्याच्यामुळं मी कधीच खाली करून गेली नाही आजपर्यंत. एक वेळ ते खराब झालं ना असं तरी थोडंसं चालेल, म्हणजे नाही का एक थोडं का होईना घरात सामान असावं. तर माझं बऱ्यापैकी ह्यावेळेस सामान होतं, कारण आमची सुट्टी कमी दिवसांची होती, 22 दिवसाची होती. त्याच्यामुळं काय लगेच असं रिटर्न यायचं होतं आणि ते 20-22 दिवस सामान राहतं. फक्त माझं खोबरं एक वाटी होतं जे की माझ्याकडून चुकून वर राहिलेलं, तेच खराब झालं होतं. बाकी सगळं सामान आहे तसं होतं. आणि रवा वगैरे होता, ते म्हणजे सगळं ओतून घेतलं, कारण आता माझ्या भरण्या बऱ्याच रिकाम्या झाल्या होत्या आणि त्यामध्ये सामान बसणार होतं. पुढे इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा त्यांना म्हणलं मी ओतूनच घेते. त्यानंतर पोह्याचं पॅकेट होतं. माझा जो मोकळा रवा होता ना तो थोडासा खराब झाला होता, जो की मला टाकूनच द्यावा लागला. बाकी काहीच माझं सामान खराब झालं नाही. आणि एक खोबऱ्याची वाटी बस, बाकी सगळं आहे तसं व्यवस्थित होतं. ज्या भरण्या रिकाम्या केल्या त्या आपण छान पुसून वगैरे घेतल्या. शेंगदाणे हे आता मला जेव्हा मी निवांत होईन तेव्हा एके दिवशी भाजून ठेवेन, जेणेकरून म्हणजे ते खराब होणार नाहीत किंवा असं कडवट लागणार नाहीत. आता इथं पाऊस असते त्यामुळे खोबरं सुकवण्याचे काही चान्सेस नाही आहेत. खोबरं मला गॅसच्या खाली सुकवायला लागणार आहे, म्हणजे जेव्हा मी स्वयंपाक करत असेल तेव्हा. पण शेंगदाणे मात्र व्यवस्थित भाजून वगैरे एखाद्या दिवशी जेव्हा निवांत असेल तेव्हा ठेवून देईन. त्यानंतर ज्या माझ्या होत्या नव्हत्या त्या गोष्टी म्हणजे शेंगदाणे किंवा साबुदाणा ह्या बऱ्याच गोष्टी होत्या त्याही ठेवून दिल्या. त्यानंतर मी गूळ घेऊन आलते. कॅम्पमध्ये गूळ भेटत नाही, कारण ना इथं लगेचच त्याला असं पाणी ओलसर होतं, त्याच्यामुळं इथं गूळ कोण सिव्हिलियन पण आणत नाहीत आणि कॅम्पमध्ये आतमध्ये असतो पण तो लगेचच संपतो कॅन्टीनमध्ये. त्याच्यामुळं मला तर अजूनपर्यंत फक्त एकदाच वाटणीला आलेला आहे कॅन्टीनचा गूळ. त्याच्यामुळं मग मी बाहेरूनच घेऊन आले. मी सांगितलंच की मला मोदक बनवायचे आहेत, त्यासोबत एक बाहेर ड्युटीलासुद्धा जाणार आहेत, मग त्यांच्यासाठी सुद्धा बनवून द्यायचं आहे. मग काय सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन बाहेरून येतानाच करून आले. मला खोबरं त्यानंतर शेंगदाणे ह्या गोष्टी घरूनच आणायच्या होत्या, पण माझी ट्रेन मिस झाली. मी त्यांना जर म्हणलं असतं मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे तर त्यांची बडबड चालू झाली असती, ट्रेन घालवली ना आता कशाला हे घ्यायचं आणि ते घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मग मी तेव्हा काहीच नाही म्हटले, म्हटलं जाऊ दे फक्त भाजी घ्यावी आणि ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ते इथून घ्याव्यात. मग इथं रेल्वे स्टेशन उतरल्यानंतर गाडी केलेलीच होती. मग काय तिथं थांबवली एक 10-15 मिनटं आणि जे घरात होतं नव्हतं ते सगळं सामान घेतलं. त्यानंतर सगळं भरण्यांचं आधी क्लिअर केलं, जेणेकरून पूर्ण मला किचन रिकामं करायचं होतं. आणि त्यानंतर भांडी घासायला सुरुवात केली. श्रीने आज मला खरंच खूप सपोर्ट केला, म्हणजे माझं सगळं किचन आवरेपर्यंत एकच टार्गेट होतं, किचन पूर्णपणे क्लीन करायचं. बाकी रूमचं एवढं काय नाही आहे, कारण बेडरूम बऱ्यापैकी साफच होती.
कामापुरतं होत होतं. मग म्हटलं किचन झालं की एक खाण्याचं होऊन जातं. श्रीला त्यांनी सायकलवर बसवलं होतं आणि श्री माझ्याकडे बघत होता काय चाललंय काय नाही. पण आज श्रीने खूप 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 सपोर्ट केला, म्हणजे अजिबात रडला नाही, त्यांनी सगळं काम करून दिलं आणि तो छान झोपी पण गेलता, त्याच्यामुळं माझं काम पटपट आवरलं. काम मला 11:30च्या आतमध्येच आवरायचं होतं, कारण 11:30 वाजता ह्यांना ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळं लय गडबड झाली. आम्ही 12 तारखेचं तिकीट बुकिंग केलं होतं, जेणेकरून आम्ही 14पर्यंत पोचू आणि 15 तारीख आम्हाला साफसफाईमध्ये जाईल आणि 16ला काही दुपारपर्यंत ते निवांतच होते. म्हणजे आमचं 1.5 दिवसात पूर्ण घर साफसफाई होईल. पण आमची 12ची ट्रेन मिस झाली, जी 14ला भेटली आणि 16ला पोचली, सॉरी 15ला रात्री पोचली. म्हणजे फक्त आम्हाला 16ची 11:30 वाजेपर्यंतच मला त्यांची साफसफाईला सोबत भेटणार होती. त्याच्यामुळं काय मग मी ह्यांना म्हटलं मला मदत करा, कारण मला एकटीला श्री बघून किंवा हे सगळं बघून मला होत नाही. त्यानंतर श्री बघा किती छान खेळतोय. कधी कधी श्री ना मला खूप सपोर्ट करतो आणि कधी कधी एवढा त्रास देतो ना बासच की माझं एक कामसुद्धा होत नाही, जे की 2 मिनिटाचं काम आहे ते सुद्धा माझ्याच्याने होत नाही. सगळे भांडे पटपट पटपट आवरून घेतले. मी सांगितलं ना, मी किचन एकदम क्लीन ठेवते, कारण श्रीचा खाऊ बनतो, हे बनतो, ते बनतो. बाकी रूम तर माझ्या स्वच्छच असतात, म्हणजे एवढं काही प्रॉब्लेम होत नाही. जर पाऊस पडला तर बाल्कनी वगैरे खराब होते, बस एवढंच. तर भांडी सगळी माझी एवढी भांडी झालेत ना माझ्याकडं, आता मला टेन्शन आलं आहे ते म्हणजे आता क्वार्टर्स खाली करताना माझं कसं होईल. मला तर हे म्हणत होते भांडी बघून की तुला तर ट्रकच करायला लागेल. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, स्टीलची भांडी माझ्याकडं खूप कमी आहेत, पण जे प्लास्टिक आहे ना ते माझ्याकडं भरपूर झाले. पण मी हे सगळं घरी घेऊन जाणार आहे. हळूहळू हळू जेव्हा पोस्टिंग जवळजवळ येईल तेव्हा तेव्हा सगळं घेऊन जाणार आहे. त्यानंतर मी 2 रॅकवरचे भांडे पूर्णपणे क्लीन केले. त्यानंतर यांनी जळमट वगैरे काढायला चालू केले. जळमटं थोडीशी झालती. मी सांगितलं ना लास्ट टाईमच्यापेक्षा 90% रूम ह्यावेळेस खूप सुंदर होती, म्हणजे एवढा मला त्रास झाला नाही आणि मला रूम साफ केल्यासारखं पण एवढं असं वाटलं नाही. नाहीतर मागच्या वेळेस 2 दिवस मी रूम साफ करत होते आणि 2 दिवस मी आजारी पडलेले, एवढा मला त्रास झाला होता की बासच. त्यानंतर ते सगळं हे करून जळमट वगैरे काढले, सगळा पूर्णपणे रूम खाली केला, काहीच रूममध्ये ठेवलं नाही. खाली केला म्हणजे मी सगळे रूममधले भांडे घासले, अगदी मातीचे सुद्धा. त्यानंतर जी किचनच्या वरच्या टाईल्स आहेत त्या घासायला सुरुवात केली, कारण तिथं पण म्हणा आपला गॅस वगैरे असतो, त्यामुळे तेलकटपणा होतो या त्या गोष्टी. मग एका साईडची त्यांनी घासून घेतली, त्यानंतर मग मी व्हिडिओ बंद केला आणि दुसऱ्या साईडची मी घासून घेतली. तर बऱ्यापैकी रूम क्लीन झाली होती म्हणजे वरून. आता फक्त खालची जी फरशी होती ती साफ करायची होती. सगळं व्यवस्थित साफ झाल्यानंतर वायफरच्याद्वारे पाणी हे करून घेतलं. बघू शकता आमचा किती पसारा आहे घरात, म्हणजे फक्त हा किचनचा पसारा आहे आणि एवढ्या छोट्या किचनमध्ये एवढं सगळं सामान माझं बसलेलं आहे. म्हणजे एवढं सामान माझं झालं आहे, जातानाच कसं टेन्शन आहे. मी तर सांगितलं आहे नेक्स्ट पोस्टिंग इथं जवळचीच घ्या, कारण नेक्स्ट पोस्टिंग आमची चॉईस पोस्टिंग आहे, आम्ही चॉईस करायची आहे स्वतःची. सो मग त्यामुळे म्हटलं आपण जवळचीच घ्या, जेणेकरून आपण एखादी गाडी जरी केली तरी आपण तिथल्या तिथं पोहोचू, म्हणजे सामानाचा जास्त प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे भांडी सुकायचे खूप कमी चान्सेस होते, म्हणजे ॲटोमॅटिक. मी फॅन तर वरून लावलाच होता, तरी पण म्हटलं आपलं पुसून घ्यावं, कारण मला तेवढा वेळ नव्हता. मला 11:30च्या आतमध्ये सगळं आवरायचं होतं. आम्ही उठलो आणि उठल्यानंतर क्लिनिंगला चालू केलं. म्हटलं सगळं क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर निवांत श्रीलाही आंघोळ घालायला येईल आणि आपणही करायला येईल. त्याच्यामुळं उठलो आणि क्लिनिंगला सुरुवात केली. तर सगळं रूम व्यवस्थित झालं, सुकलं, म्हणजे फॅन लावूनच सुकवायला लागली. किचनसुद्धा जो की छोटा फॅन होता ह्यांचा तो लावला आणि त्यानंतर मग आमची भांडी लावायला सुरुवात केली. मातीची भांडी ही खाली होती <clears throat> मागच्या वेळेस, पण आता मी पूर्ण वर ठेवली. कसं होतं, खाली असली ना की धूळ वगैरे होते आणि श्री आता किचनमध्ये सारखा येतो, कुठं हे ओढ ते ओढ, हे आपट ते आपट, त्याचं चालूच असतं. मग म्हणलं त्यापेक्षा सगळी जी भांडी आहेत ना फुटणारी ती वर लावावीत आणि जी न फुटणारी आहेत ना म्हणजे पातेलं हे ते खाली ठेवावीत, म्हणजे श्रीने जरी काही केलं तरी फुटायचे चान्सेस नाहीत. त्यानंतर जे की माझ्याकडं वाट्या होत्या त्या लावल्या. त्यानंतर कुल्हड चायचे जे ग्लासेस आहेत छोटे ते पुढे ठेवले आणि जे मोठे ग्लासेस आहेत ते मागे ठेवले. बाकीचे जे कढई वगैरे होत्या ना मोठ्या मोठ्या त्या वर ठेवलेल्या, कारण त्या काय मला एवढ्या लागत नाही. आता जेव्हा बनवेन तेव्हा काढेन, काढायला काही जास्त वेळ लागत नाही, पण खाली कुठलंही सामान ठेवायचं नव्हतं. त्यानंतर मग ह्या भरण्या ठेवायला सुरुवात केली. ह्या ज्या तीन इथं प्लास्टिक खूप स्वस्त आहे, खूप म्हणजे खूप स्वस्त आहे.
फायनली सगळं घर आवरून झालेलं आहे. यावेळेस एवढी काही घाण नव्हती झाली, मी दाखवते. वर जे आहेत ना ते सगळ्या भरण्या मांडलेल्या आहेत, कारण मी मेल्यामध्ये गेलते तेव्हा घेऊन आले होते. इतका पसारा होतो, सगळीकडं प्लास्टिक प्लास्टिक होतं. ते तर वर आहेत तांदूळ, त्यानंतर तांदळाचं पीठ, खोबरं, मटकी, वाटाणा, हरभरा, बेसन पीठ वगैरे त्या गोष्टी आहेत वर. तिथं आहेत मातीची भांडी आहेत. त्यानंतर या रॅकमध्ये आहे शेंगदाणा, गूळ, खोबरं, तीळ आहे. त्याचसोबत इथं आहे रवा, पोहे, तांदूळ, त्यानंतर मैदा, तूरडाळ, मुगडाळ, मीठ आणि ह्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत म्हणजे मला कंटिन्यू त्या. आता इथं आहेत खाली भांडी, हे मातीचे आहेत. त्यानंतर ग्लास, जी काही डेली लागतात ते. तर मस्तपैकी रॅक असे मांडून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता पाणी आणून टाकायचं आहे. मिक्सर पण पुसून घेतला आहे. त्यानंतर इकडं भांडे लावलेले आहेत, ताटं वगैरे, छोट्या प्लेट्स हे जे आहेत ते लाकडाचे ते ठेवून दिले आहेत, कारण खाली ठेवले की खराब होतात. फक्त माझी किटली धुवायची राहिली कारण त्यामध्ये तेल आहे.
कुठल्या डब्यात टाकू?
ह्या खालच्या ह्याच्यात.
बकेटमध्ये? पिवळा?
हां.
का पांढरा?
पिवळा.
साफ केलंयस ना?
हो.
झालं नाही काय?
परत ठेवते की. त्यानंतर इकडं पण पातेले हे ठेवलेले आहेत. भांडे जास्त झालेत. इथं आता भरून आणलेलं बाजरीचं पीठ. तर अशा प्रकारे आम्ही छान असं घर सजवलेलं आहे. यामध्ये खूप टाइम गेला. आता हा व्लॉग एंड करते. बाकी काय मी निवांत आवरणार, हा जो पसारा आहे तो, आणि काय दाखवणार नाही, पण हे होऊ शकतं. मेन किचनचं खायचं काम झालं बास. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.